प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 22 मार्चच्या भागामध्ये सगळी समोर सत्यता आल्यावरती आता इकडे सागर चिडतो आणि तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, तुम्ही मला सांगायला हवं होतं असं म्हणत चिडून आपल्या रूममध्ये जातो. इकडे इंद्रा आणि लकीसुद्धा चिडून आपल्या रूममध्ये गेल्यावरती मुक्ता एकटीच किचनमध्ये बसते. बापू म्हणतात, हे बघ मुक्ता, तू न सागऱ्यासाठी जेवण घेऊन आज जा, त्याचा राग शांत झाला ना की नॉर्मली त्याच्याशी बोल. यावरती मुक्ता म्हणते, हो बापू. आणि मुक्ता आता जेवणाचं ताट हातात घेते. बापूंना सुद्धा सॉरी म्हणते, माझा तसा काही हेतू नव्हता. बापू म्हणतात, तू मला एक्सप्लेनेशन देऊ नकोस बाळा, मला तुझा हेतू चांगला माहिती आहे. तू सागऱ्याला जेवण दे, त्याचं थोडंसं डोकं शांत झालं ना की मग त्याला समजावून सांग, असं म्हणत बापू आता मुक्ताला ताट घेऊन आतमध्ये पाठवतात. तोपर्यंत आदित्य इकडे आता माधवीकडे आलेला असतो. आदित्य आल्यावरती माधवी म्हणते, तू बस बरं का, मी तुझ्यासाठी पाणी आणते, मग आपण सेशन सुरू करूया. आता ॲक्च्युली आदित्यला इकडे येणं, हे सेशन हे आता आवडायला लागलेलं असतं. आदित्य येतो आणि त्याच वेळेला तो तिथेच असलेला एक व्हिडिओ गेम घेतो आणि खेळायला लागतो. त्याच वेळेला त्याचं लक्ष छोट्या छोट्या दुसऱ्या खेळण्यांमध्ये जातं. हा व्हिडिओ गेम, तो क्यूब, हे सगळं सगळं त्याचं खेळणी असतात. तिथेच एक तुटलेली गाडी, तिथेच असलेले छोटीशी लाकडी खेळणी, सगळं सगळं तो आता अप्रूपतेने पाहायला लागतो. माधवीला हेच हवं असतं. ही सगळी खेळणी आदित्यच्या लहानपणीची असतात आणि तीच खेळणी मुद्दाम समोर ठेवून इकडे माधवीने त्याला आता इमोशनल करण्याचं ठरवलेलं असतं. मग मात्र सगळी खेळणी तो पाहत असताना माधवी तिकडे येते आणि बाळा, अरे काय झालं माहितीये का, म्हणजे आज घरातला सगळा पसारा साफसफाई करत होते ना, तर ही जुनी खेळणी इथे काढून ठेवली, म्हणजे कोणत्या तरी शाळेला वगैरे डोनेट करेन असा विचार केला होता, असं म्हणत माधवी त्याला समजवते. त्यावरती तो म्हणतो, नको नको, बघू दे, मला ही खेळणी खूप आवडली, म्हणजे अशी कार आहे ना, ही माझ्याकडे लहानपणी सुद्धा होती. त्यावरती माधवी म्हणते, अच्छा, म्हणजे तुझ्या आईने तुला ही कार दिली होती का? त्यावरती आदित्य म्हणतो, नाही नाही, आईने वगैरे मला कार दिली नव्हती, ती माझ्या पप्पांनी, सागर पप्पांनी मला कार दिली होती, असं म्हणत तो पहिल्यांदा सागर पप्पा हे नाव खूप आवडीने घेतो. त्यावरती माधवी म्हणते, अच्छा, सागर पप्पांनी घेतली होती का, असं म्हणत ती आता आदित्यला मुद्दाम सागरची आठवण करून द्यायला लागते. त्यावरती आदित्य तो छोटासा क्यूब, तो छोटासा आयर्न मॅन, हे सगळ्या गोष्टी अप्रूपतेने पाहायला लागतो. सागरने त्याच्यासाठी आणलेल्या गोष्टी तो खूप आवडीने न्याहाळत असतो. तोपर्यंत इकडे सावनी मात्र ते एन्व्हलप शोधत असते. तितक्यात हर्षवर्धन येऊन, सावनी, त्या पॉवर ऑफ अटर्नीच्या पेपरवरती सही झाली असेल का सागरची, असं 2-3 वेळा विचारतो. पण सावनीचं लक्ष नसतं. सावनीला तो एन्व्हलप हवा असतो ज्या एन्व्हलपमध्ये काउन्सिलरचा नंबर असतो. मग मात्र हर्ष चिडतो आणि काय चाललंय तुझं, तुझ्या ह्या भावनिक खेळामध्ये माझं प्रॅक्टिकल नुकसान झालं ना तर लक्षात ठेव, सावनी म्हणते, तुला कळतंय का, मी सईला गमावलंय, मला आदित्यला गमवायचं नाहीये. आदित्य त्या काउन्सिलरकडे जायला लागल्यापासून बदललाय आणि तोच मी एनवलप शोधते आहे, त्या एनवलपमध्ये काउन्सिलरचा नंबर असेल. त्यावरती हर्ष म्हणतो, इतकी मेहनत करण्यापेक्षा तू प्रिन्सिपलला कॉल कर ना आणि त्या काउन्सिलरचा नंबर घे. असं म्हणत हर्ष आता सावनीला प्रिन्सिपलला कॉल करायला सांगतो. तोपर्यंत जेवणाचं ताट घेऊन मुक्ता आता सागरकडे येते आणि त्याला एक एक घास भरवायला लागते. सागर म्हणतो, का नाही, का नाही तुम्ही मला सांगितलं, तुम्ही माझ्यापासून गोष्टी का लपवून ठेवल्यात? त्यावरती आता मात्र मुक्ता त्याला म्हणते, हे बघा, खूप गोष्टी काहीतरी विचित्र होत चाललेल्या होत्या. तुम्हाला माहिती आहे का, आदित्यचं सईच्या स्कूलने ॲडमिशन नाकारलं होतं आणि त्यानंतर मी ज्या वेळेला सईला घेऊन तिकडे गेले ना, तेव्हा मला कळलं की आदित्यचं ॲडमिशन स्कूलने नाकारलेलं आहे. मग मात्र मी त्या स्कूल टीचरला भेटले, प्रिन्सिपलला भेटले आणि त्याला आदित्यची सिच्युएशन म्हणजे लहानपणापासून त्या मुलावरती कसं आघात झाला हे समजावून सांगितलं, म्हणून त्याला प्रिन्सिपलने ॲडमिशन दिलं. तुम्हाला माहिती आहे का, प्रिन्सिपलने ॲडमिशन दिल्यावरती सुद्धा, प्रिन्सिपलने ॲडमिशन दिल्यावर सुद्धा त्याचा आगाऊपणा काही कमी नाही झाला. तो असाच आगाऊ वाटत होता किंवा असाच आगाऊ वागत होता आणि त्यामुळे प्रिन्सिपलने त्यांच्या स्कूलच्या बॉडी मेंबरवरती असलेल्या काउन्सिलर म्हणजे माझी आई यांच्याशी त्याची भेट घडवून घेतली. तोपर्यंत मला यातलं खरंच काही माहीत नव्हतं. ज्या वेळेला आदित्यची केस आईकडे आली ना, त्यानंतर आईने मला सांगितलं तेव्हा मला समजलं, पण तोपर्यंत मला काहीही माहीत नव्हतं. सागर म्हणतो, मग तेव्हा तरी तुम्ही मला सांगायचं होतं ना. त्यावरती मुक्ता म्हणते, मी कसं सांगणार होते तुम्हाला, आत्ता जसे हायपर झालात तसेच त्यावेळेला हायपर होऊन तुम्ही आदित्यची भेट घेतली असती तर सावनी तुम्हाला कोर्टात खेचलं असतं ना, कारण तुम्हाला आदित्यची भेट घ्यायला कोर्टाने रिस्ट्रिक्शन आणलेत ना. मग यावरती सागर म्हणतो, मी नाही कोणाला घाबरत, कोर्टाला पण नाही आणि सावनीला पण नाही, मला माझ्या आदित्यला भेटायचं आहे. असं म्हणत सागर हट्टाला पेटलेला असतो. इकडे सावनी प्रिन्सिपलला कॉल करते आणि म्हणते, खरंच सांगू का तर काउन्सिलिंगपासून आल्यापासून माझा आदित्य खूप बदललाय. प्रिन्सिपल म्हणतात, हो हो, त्याच्यामधला बदल आम्हाला पण जाणवतोय खरा. यावरती सावनी म्हणते, खरं सांगू तर त्या काउन्सिलरचे पर्सनली मला फोन करून आभार मानायचे आहेत, तुम्ही त्यांचा नंबर द्याल का? यावरती प्रिन्सिपल म्हणतात, हो, माधवी गोखले आणि त्यांचा हा हा नंबर. आता मात्र सावनीला 100% खात्री होते की माझ्या मुलाला ही माधवी गोखले आणि ही मुक्ता गोखले मुद्दाम फितवत आहेत, सागरच्या बाजूने करून सईसारखंच माझ्यापासून त्याला लांब नेत आहेत.
आता मात्र इकडे सावनी चिडते. सावनी चिडते आणि आता फोन ठेवते आणि ती हर्षला म्हणते, आता यांचं 12 वाजवायला मला वेळ नाही लागणार, मी तडक त्या मुक्ताच्या आईच्या घरी जाऊन त्यांचे कसे 12 वाजवते ना ते बघा, असं म्हणत चिडलेली सावनी तडक तिकडून निघते. मग मात्र मुक्ता सागरला समजवते, हे बघा गोष्टी कॉम्प्लिकेटेड होऊ नये म्हणून मी तुम्हाला काही सांगितलं नाही, पण तुम्हाला माहिती आहे का या काउन्सिलिंग सेशनचा त्याच्या मनावरती खूप परिणाम होतोय. म्हणजे माझी आई इतकी एक उत्तम काउन्सिलर आहे ना, तिला म्हणजे एखाद्याच्या भावनिक हे वापरून त्याच्या मनाला हात घालता येतो, त्याच्या मनातल्या अशा अशा गोष्टी आई काढू शकते ना की तो कुणाला सांगू शकत नाही. आणि तेच आपल्या आदित्यच्या बाबतीत झालंय. तुम्हाला कळतंय का? आदित्य बदललाय, त्याला तुमच्याबद्दल प्रेम वाटायला लागलंय. सागर म्हणतो, काय काय घडलं तरी काय असं? मग मुक्ता सांगायला लागते, तुम्हाला सांगू का तुमची ती पिगी बँकची गोष्ट ती त्याला ऐकवली आणि तो इतका भावूक झाला ना. त्यावरती आता सागर म्हणतो, काय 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 झालं मला सगळं नीट सांगा. मग मुक्ता घडलेला सगळा प्रकार सांगते आणि आदित्यला ज्या वेळेला आईने स्टोरी सांगितली ना ती मी रेकॉर्ड करून ठेवली होती आणि ती स्टोरी ऐकल्यावरती आदित्य भावूक झाला. त्याला आठवण झाली, त्याला सगळं आठवते की तुम्ही त्याची पिगी बँक जोडली होती, तुम्हीच त्याचे ते एंजल होतात. त्याला सगळं आठवतंय आणि तो म्हटला की माझ्या सागर पप्पांनी असं हे करून ठेवलं होतं, असं तो सागर पप्पा म्हणून आईला बोलला. तुम्हाला कळतंय का, तुमचे आणि त्याचे लहानपणीचे फोटो बघून त्याच्या डोळ्यात पाणी आलं. सागर म्हणतो, फोटो? मुक्ता म्हणते, सॉरी, म्हणजे मी तुम्हाला न विचारता तुमचे फोटो हे तिकडे नेले होते, हां पण मी जागेवरती आणून ठेवले बरं का. सागर म्हणतो, सांगा ना पुढे काय झालं, पुढे काय झालं? सागर लहान मुलासारखा उत्सुक असतो. मुक्ता म्हणते, पुढे काय झालं मी सांगणार, पण त्याआधी एक घास खाऊन घ्या. असं म्हणत मुक्ता पण त्याला लहान मुलासारखा एक एक घास भरवत घडलेली गोष्ट अगदी लहान मुलांना गोष्ट सांगावी तशी सांगायला लागते. सागर म्हणतो, बोला ना. त्यावरती मुक्ता सांगते, आपला आदित्य बदलतोय, तुम्हाला माहिती आहे का माझी आई एक उत्तम काउन्सिलर आहे. म्हणजे कित्येक मुलांना आईने काउन्सिलिंग केल्यावरती पॅरेंट्सनी येऊन आईच्या पाया पडलेत, तिला पैसे देऊ केलेत की खरंच तुम्ही आमच्या मुलाला सुधारलत, आमच्यापासून लांब गेलेला आमचा मुलगा आमच्या जवळ आला. म्हणजे असे आईवडिलांनी पाय धरलेले मी पाहिलेले आहे. आणि त्यामुळे मला जेव्हा कळलं की आदित्यची केस माझ्या आईकडे आलेली आहे ना, तेव्हा मी निश्चिंत झाले. मला माहिती होतं माझी आई आदित्यला या सगळ्यातून बाहेर काढणार आणि आपला आधी सुधारतोय, म्हणून ना सगळ्या जुळून आलेल्या गोष्टी तुम्ही फिसकटवू नका, कारण तुम्ही जर तिकडे गेलात ना आणि सावनीला हे कळालं ना तर मात्र गोष्टी फिसकटतील. लक्षात येतंय का तुमच्या? त्यावरती सागर म्हणतो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, प्लीज प्लीज मला एकदा आदित्यला भेटू द्या. यावरती मुक्ता म्हणते, नाही, आत्तापर्यंत घडून आलेल्या गोष्टी सगळ्या बिघडतील ना. त्यावरती सागर म्हणतो, प्लीज.
इकडे तोपर्यंत सावनी सांगत असते, माझा संशय खरा निघाला. ती ती मुक्ताची आई माधवी, तिनेच सगळं हे केलेलं आहे. तिनेच आदित्यला काउन्सिलिंग देता देता सागरबद्दल चांगल्या गोष्टी सांगून त्याला त्याच्या बाजूने वळवलंय. हेच या माईलेकीला हवं होतं. हेच सगळं घडतं आहे आणि मला हेच नको आहे, असं म्हणत सावनी चिडते आणि आता मी त्याला चांगला धडा शिकवणार. मी आत्ता जाते आणि त्यांची खरडपट्टी कशी काढते बघा, असं म्हणत सावनी आता हर्षला म्हणते, मी चालले. हर्ष म्हणतो, जा, चांगलीच खरडपट्टी काढून ये. हर्ष मुद्दाम तिला चिडवतो आणि आत्ता काही मुक्ता आणि तिच्या फॅमिलीचं खरं नाही, सावनी जाऊन तिकडे चांगलाच तमाशा करणार हे त्याला माहिती असतं. इकडे आदित्यला भेटायला सागर उत्सुक असतो. काहीही झालं तरी आज मला आदित्यला भेटायचंच आहे, प्लीज एकदा एकदा भेटू दे ना, मी लांबून बघेन. मला खरंच आदित्यला भेटायची इच्छा झाली, बदललेला आदित्य पाहायची मला खूप इच्छा आहे. आणि सागरच्या डोळ्यातील ही भावना, त्याच्या डोळ्यामधील ते प्रेम मुक्ताला दिसत असतं. कसा नकार द्यायचा याला हे तिला कळतच नाही. आता मात्र मुक्ताचा हात हातात घेऊन तो पुन्हा एकदा तिला म्हणतो, प्लीज प्लीज तुम्ही मला एकदा भेटून द्याल का? आता मुक्ताचा नाईलाज होतो, पण सागरला भेटू कसं द्यायचं, कारण समोरासमोर आदित्यच्या तो फेस टू फेस आला तर कदाचित आदित्यसुद्धा भेटायला नकार देईल आणि कदाचित आईसुद्धा नकार देईल. मग काय करायचं मुक्ताला काही कळत नसतं. मग मात्र मुक्ता आता युक्ती करते. मुक्ता युक्ती करते आणि सागरला एक जोकरचा ड्रेस घालते. तोपर्यंत तडक सावनी निघालेली असते. इकडे तोपर्यंत सेशन पुढे चालू असतं. सेशन चालू असताना इकडे आता माधवी आणि आदित्य बोलत असतात. आदित्य सांगतो, मला तुम्ही सांगितलेल्या गोष्टी कळल्या. म्हणजे आपल्याला एखाद्या व्यक्तीचा राग आला तर मनातल्या मनात आकडे मोजायचे आणि ते आकडे मोजता मोजता त्या व्यक्तीने आपल्यासाठी जे काही चांगलं केलंय ना ते आठवायचं, बरोबर ना? माधवी म्हणते, अगदी बरोबर. मग आदित्य म्हणतो, पण ती व्यक्ती अननोन असेल किंवा तिने आपल्यासाठी काही चांगलं केलं नसेल तर? माधवी म्हणते, खूप छान प्रश्न विचारलास बरं का तू बाळा. खरं सांगू का तर असं असेल ना तेव्हा म्हणजे त्या व्यक्तीने आपल्यासाठी काही चांगलं नाही केलं आणि त्या व्यक्तीचा राग आला तर आपल्या आयुष्यामधल्या ज्या चांगल्या गोष्टी घडल्यात ना त्या आठवायच्या. अशा चांगल्या गोष्टी घडलेल्या आठवल्या की आपला राग निघून जातो. आजचं तुझं हे सेशन संपलंय, पण आत्ता तुझं आवडीचं काम आहे ते म्हणजे पेंटिंग. कितीही वेळ पेंटिंग कर, बराच वेळ कर, तुला टाईम लिमिट नाही आहे, तुला आवडतं तेवढं कर आणि जा बरं कम्फर्टेबली तिकडे बसून पेंटिंग कर, असं म्हणत सोफ्यावरती सगळं पेंटिंगचं सामान देऊन आदित्यला पेंटिंग करण्यासाठी ती लावते. तोपर्यंत इकडे सागरने जादूगाराचा वेश करून आदित्यला भेटण्यासाठी सज्ज झालेला असतो. उतावळा सागर आता मात्र जादूगाराचा वेश करून इकडे माधवीच्या घरामध्ये एंट्री करणार असतो.
माधवीच्या घराची बेल वाजवली जाते. माधवी म्हणते, बाळा तू अभ्यास कर, मी दार उघडते. माधवी दार उघडते. समोर सागरला या वेशात पाहून माधवी ओळखतच नाही. मग सागर समोर येतो. आदित्य म्हणतो, तुम्ही कोण आहात? माधवी टीचर बाहेर गेले आहेत. यावरती सागर म्हणतो, मी तुलाच स्मार्ट मुलगा शोधतोय, माझी जादू हरवले, ती कुठे आहे ते मला शोधायचं आहे. असं म्हणत तो सागर आदित्यच्या जवळ येतो. त्याला एक एक छोट्या जादू दाखवायला लागतो. छोट्या छोट्या जादू दाखवता दाखवता आदित्य त्याच्याकडे भारावून पाहत बसतो आणि सागर ज्या जादू करतो त्या जादू आदित्य आता मात्र चुटकीमध्ये त्याला करून दाखवतो. सागर म्हणतो, हे तुला कसं काय जमलं? आदित्य म्हणतो, मला माझ्या सागर पप्पांनी हे शिकवले. त्यावरती सागर म्हणतो, कुणी कुणी? आदित्य म्हणतो, सागर पप्पांनी. परत सागर म्हणतो, कुणी? सागरला 10 वेळा सागर पप्पा सागर पप्पा ऐकायला आवडत असतं. त्याच वेळेला माधवीला मुक्ता सांगते, अगं हा सागर आहे. माधवी म्हणते, तू इथून निघून जा आत्ताच्या आत्ता, कारण मला कॉम्प्लिकेशन्स नको आहेत. मुक्ता निघून गेल्यावरती तिकडे आता इकडे सागर आणि आदित्यचं ट्युनिंग चांगलं जमलं असताना तिकडे सावनी येते. सावनी आल्यावरती दार उघडून आत येते, माधवीला धडक देते आणि सावनी समोरचं दृश्य बघून कोण आहे हा माणूस असं विचारते आणि आदित्यला जवळ घेते. आता खरंच ती सागरला ओळखू शकेल का, की सागरचा प्लॅन यशस्वी होईल, हे पाहणं रंजक ठरणार आहे.